आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
समृद्धी फाउंडेशनकडून वटपौर्णिमेनिमित्त उल्हासनगरमध्ये वडाच्या झाडाची लागवड. उल्हासनगर कॅम्प नंबर 4 येथील लालगड शाखा लालचक्की येथे समृद्धी फाउंडेशनने वटपौर्णिमा सणाच्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे यंदाही महिलांसाठी वडाच्या झाडाची लागवड केली. मनसेचे प्रदीप गोडसे आणि मनीषाताई प्रदीप गोडसे यांच्या पुढाकाराने हे वडाचे झाड चौकात लावण्यात आले, ज्यामुळे महिलांना वटपौर्णिमा सण साजरा करण्यासाठी सोयीस्कर ठिकाण उपलब्ध झाले आहे. गेल्या 5 वर्षांपासून या ठिकाणी महिलांना वटपौर्णिमा साजरी करता यावी यासाठी वडाचे झाड लावण्यात येत आहे. समृद्धी फाउंडेशनच्या या उपक्रमाचे उल्हासनगर शहरात मोठ्या प्रमाणावर कौतुक होत आहे. प्रदीप गोडसे आणि मनीषाताई गोडसे यांच्या वतीने दरवर्षी कोणताही सण किंवा जयंती असो, लालचक्की चौकात विविध देखावे आणि सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना आणि नागरिकांना या सर्व सुविधांचा लाभ घेता येतो. त्यांचे हे कार्य दरवर्षी नवनवीन उपक्रम राबवून वाढतच आहे. याही वर्षी वटपौर्णिमा सणानिमित्त लालचक्की चौकात लावण्यात आलेले वडाचे झाड भाविकांचे लक्ष वेधून घेत आहे. या ठिकाणी वटपौर्णिमा साजरी करण्यासाठी आलेल्या महिला मनोभावे पूजा अर्चना करून आनंदात सण साजरा करत आहेत. यावेळी मनीषाताई प्रदीप गोडसे तसेच पूजा करण्यासाठी आलेल्या अनेक महिला आणि प्रदीप गोडसे यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यात येणार आहेत. Bureau report, Janhit news Maharashtra, Ulhasnagar.
आम्हाला जवळपास कुठेच वटवृक्ष मिळत नाही, त्यासाठी खूप लांब म्हणजे दूरवर शोधावं लागतं. पण दादा हरवर्षी हरवर्षी जे वटवृक्ष आणून इथे एवढं छान डेकोरेशन करतात, आम्हाला पूजेची सुविधा एकदम अशी जवळ आणून देतात. त्यासाठी मी आमच्या सर्व मैत्रिणीकडून आमच्या दादांना आणि वहिनींना आमच्या सर्व मैत्रिणीकडून धन्यवाद, मनापासून धन्यवाद म्हणते. आणि जसं त्यांनी जसं वटसावित्रीसाठी सुद्धा त्यांनी एवढी छान डेकोरेशन करून सुविधा आमच्यासाठी करतात, तशा हरवेळी प्रत्येक सण ते साजरे करतात आणि आमच्या एरियाला आणि आमच्या प्रभागामध्ये खूप छान काम करतात. तर आम्ही सर्व त्यांच्या बहिणी आणि सर्व मैत्रिणी त्यांना खूप खूप आशीर्वाद देतो आणि त्यांना शुभेच्छा पण देतो. परत असे आम्ही असे कार्यक्रम त्यांच्याकडून व्हावे आणि आम्हाला वटवृक्षासाठी लांब लांब जाण्याची गरज पडणार नाही.
प्रदीप दादा हे सगळ्यांसाठी खूप उपक्रम राबवतात आणि ते झाडाचं लावून तिथे सर्व सगळ्या महिलांना सुविधा करून देतात. या एरियात असं कुठेच झाड नाही की आम्ही जाऊन तिथे पूजा करावी की हे करावं. आम्ही इथे येऊन त्यांची पूजा करतो, सर्व सण एकत्र साजरा करतो, सगळ्या महिलांना हळदी कुंकू देतो, वाण देतो आणि सर्व आम्ही ते खूप आनंदाने साजरा करतो. असंच हो करत राहावं आणि प्रदीप गोडसेंना आम्ही हेच सांगतो की तुम्ही असंच राबवत राहा आणि आम्ही तुम्हाला अशी साथ देणार आणि आज आशीर्वादही देणार.
आज वटपौर्णिमा आहे, त्यानिमित्त आम्ही समृद्धी सामाजिक संस्था तसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही वटपौर्णिमाचे आयोजन केले आहे. वटपौर्णिमा निमित्त आम्ही लालचक्की चौकात वडाचे झाडाचं पूजा करण्यासाठी वडाचे झाड लावले, तसेच मंडप टाकलेला आहे आणि छान प्रकारे बसण्यासाठी सुविधा केलेली आहे.
आणि सर्व महिला येतात आणि छान प्रकारे पूजा करतात. पूजा झाल्यानंतर खूपच छान झालं असं त्यांचा प्रतिसाद पण भेटतो. तो ऐकून आपल्याला खूप आनंद वाटतो आणि सर्व महिला छान प्रकारे तयारी करून येतात, त्यांचा आनंद साजरा करतात. हे पाहूनच आपल्याला एक प्रकारे आनंद वाटतो. त्यानुसारच आपण दरवर्षी या वटपौर्णिमेचे आयोजन करतो.
आज 10 जून आहे, 10 जून 2025. आपण जर बघितलं तर लालचक्की चौकात या ठिकाणी समृद्धी सामाजिक संस्था आणि लालगड शाखेच्या वतीने वटपौर्णिमेनिमित्त वटवृक्षाची स्थापना करून या ठिकाणी प्रदक्षिणा करीत वटवृक्ष ठेवून वटपूजन ठेवण्यात आलेलं आहे. आपण जर बघितलं तर हा आपला 5वं वर्ष आहे. गेल्या 4 वर्षापासून आपण सातत्याने हा उपक्रम करत आहोत. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपण जर बघितलं तर हा पूर्ण प्रभाग क्रमांक 13 असेल किंवा 14 असेल, या भागामध्ये जवळपास कुठे पण वडाचे झाड नाहीये. जे काय वडाचे झाड होते जुने ते पडले आहेत किंवा काही काढण्यात आले आहेत. तर त्यामुळे ज्या विवाहित स्त्रिया आहेत तर त्यांना वडाचं झाड नसल्यामुळे ते वडाच्या फांद्याच्या झाडाच्या फांद्या कापून घरी वटपूजन करत असत. परंतु वटवृक्षाचं पूजन हे झाड तोडून न करता त्या ठिकाणी ओरिजिनल झाड असेल, मूळ झाड, तर त्याला जास्त महत्त्व असतं. परंतु कुठेतरी वृक्ष म्हणजे संवर्धन त्याच्या माध्यमातून पण आणि आपले जे हिंदू संस्कृती आहे तर त्याच्या माध्यमात, दोघांच्या माध्यमातून आपण बघितलं तर वडाचं झाड घरी आणून पूजणं किंवा त्या मुळासकट असणं, त्याचं पूजन करणं हे अतिशय उत्तम असतं. आणि त्या अनुषंगाने आम्ही दरवर्षी हा उपक्रम करत असतो. आपण जर बघितलं तर या ठिकाणी जवळजवळ 400हून अधिक महिला याचा लाभ या ठिकाणी घेत आहेत आणि दरवर्षी हा लाभ घेत आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद पण ते देत आहेत. तर तुम्ही जर बघितलं की आणखीन एक विषय की आमच्यामध्ये आम्ही जे कामं करतो त्याच्यामध्ये 100% समाजकारण आहेत, राजकारण आम्ही बिलकुल करत नाही. आणि या समाजकारणाच्या माध्यमातून विविध उपक्रम आम्ही करत असतो आणि त्यातलाच हा एक वटपूजनाचा उपक्रम आहे. आणि असेच सातत्याने उपक्रम जे लोकांच्या हिताचे असतील त्या दृष्टिकोनातून आम्ही पुढे देखील करत राहू आणि नागरिकांना अशाच चांगल्या सुविधा देत राहू, एवढं मात्र आम्ही सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.